शाहू आंबेडकर, जय संविधान.
श्री अब्दुल सत्तार, त्यानंतर अमित देशमुख.
हो आव्हाड, सही करून जावा ना.
यस, जय महाराष्ट्र.
मी
मी अब्दुल सत्तार अब्दुल नबी विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो. अल्लाह ईश्वर साक्ष शपथ घेतो की गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे प्रस्थापित झाले असे भारतीय संविधान भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नीत राखील आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय महाराष्ट्र.
श्री अमित देशमुख, त्यानंतर श्री शेख असलम. श्री अमित देशमुख, त्यानंतर श्री असलम शेख, त्यानंतर सावंत तानाजी.
साहेबा, हे बाळासाहेबांचा जय महाराष्ट्र. मी
मी अमित वैशाली विलासराव देशमुख विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
श्री असलम शेख आणि त्यानंतर डॉक्टर तानाजी सावंत.
साहेबा, ठीक आहे ना? तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद, धन्यवाद. मी
मी असलम शेख रमजान अली विधानसभाचे सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गांभीर्य प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झालेले आहे असे भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारतीय सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता ते जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय संविधान.
डॉक्टर तानाजी सावंत, त्यानंतर श्री आदित्य ठाकरे, त्यानंतर श्री विजयकुमार देशमुख.
मी
मी प्राध्यापक डॉक्टर तानाजी भिवराबाई जयवंत सावंत विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय महाराष्ट्र.
श्री आदित्य ठाकरे, त्यानंतर श्री विजयकुमार देशमुख आणि त्यानंतर श्री सुरेश धस.
मी
आदित्य रश्मी उद्धव ठाकरे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले असे भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कार्य मी हाती घेतले आहे, घेणार आहे, ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
श्री विजयकुमार देशमुख, त्यानंतर श्री सुरेश धस.
मी
विजय लीलावती सिद्धरामप्पा देशमुख विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो. ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेतले आहे, घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री सुरेश धस, त्यानंतर श्री विश्वजित कदम आणि त्यानंतर श्री सुनील प्रभू.
मी
सुरेश सुमनबाई व सुमिताबाई रामचंद्र धस विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
श्री विश्वजित कदम, श्री सुनील प्रभू, डॉक्टर ज्योती गायकवाड.
मी
डॉक्टर विश्वजित विजयमाला पतंगराव कदम विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेतलं आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय महाराष्ट्र, जय हिंद आणि जय शिवराय.
श्री सुनील प्रभू, डॉक्टर ज्योती गायकवाड, श्री कृष्णा खोपडे.
Thank you. मी म्हणलो होतं ना तुम्हीच.
साहेबा.
मी
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून मी सुनील सौभाग्यवती जयश्री वामन प्रभू विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
डॉक्टर ज्योती गायकवाड, त्यानंतर श्री कृष्णा खोपडे आणि त्यानंतर श्री अमित झनक.
Thank you. धन्यवाद. आणि अँटी कॅबिन तुम्ही घ्या, तुमची कॅबिन आमची असते. मी
डॉक्टर ज्योती ललिता एकनाथ गायकवाड विधानसभेची सदस्य म्हणून निवडून आले असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय भीम.
श्री कृष्णा खोपडे, त्यानंतर श्री अमित झनक, त्यानंतर श्री अमीन पटेल.
जय श्रीराम. मी कृष्णा कमलाबाई पंचमराव खोपडे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो आहे. ईश्वर साक्ष शपथ घेतो की गंभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. भारताची सर्वमुक्ता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय श्रीराम.